रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग शहात्तरावा. आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. हित ते करावे देवाचे चिंतन, करुनिया मन एकविध. तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, करा काय फार शिकवावे. लोकहो, आता तुम्हाला हाच उपदेश करीत आहे की यापुढे तरी तुम्ही स्वतःच्या आयुष्याचा व्यर्थ नाश करू नका. सर्वांच्या पायाला माझा दंडवत नमस्कार आहे व माझी नम्रतापूर्वक विनंती आहे की तुम्ही आपापले चित्त निर्दोष करा. मन शुद्ध करून प्रेमाने देवाचे चिंतन करणे हेच हित तुम्ही करा. तुकाराम महाराज म्हणतात, तुम्हास फार काय शिकवावे, ज्या योगाने तुमचे हित होईल ते साधन करा. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.